बाण्या गद गपळा बोल ज्या बाय बायची एरर बेबोल असे आ एरर अशा वेळेस ना सांगा पात्रता करल्या कोख chị

Gracias. <laughs> आप रमना, बनाक, आप पू Бज ज से लिफ, टू बाल, सेsकता है, आपाया, घर बाल भाल गजो से लकि ज Porothाuğ, जी हा आणि दादा आम्ही निपाना निपाना उ नो कोणा ने फुटला हा मोशी तोवर तोकडे होता हा मोला दयाला तो आमरवा मना जवळ ने जमिनीवर